मध्य रेल्वेच्या कर्जत रेल्वे स्थानकावर एका महिलेने vada pav घेतला आणि या घेतलेल्या वडापावमध्ये साबणाचा तुकडा आढळलाय. हा किळसवाणा प्रकार समोर आलाय. रशिदा घोरी असं या महिला प्रवाशाचं नाव आहे. कर्जत रेल्वे स्थानकाच्या प्लॅटफॉर्म नंबर दोन वर असलेल्या बीके जैन या खाद्यपदार्थ विक्री करणाऱ्या स्टॉलवरून तिनं हा vada pav घेतलेला होता. पण पहिला घास घेताच वडापावमध्ये तिला साबणाचा तुकडा दिसलाय. याबाबत तिने रेल्वे सुरक्षा रक्षकांकडे आता तक्रार केली आहे. पण धक्कादायक बाब म्हणजे सुरक्षा रक्षकानं त्या महिलेच्या तक्रारीकडे सपशेल दुर्लक्ष केलं असल्याचं देखील बघायला मिळालेलं आहे. मध्य रेल्वेच्या कर्जत रेल्वे स्थानकावर एका महिलेने vada pav घेतला आणि या घेतलेल्या वडापावमध्ये साबणाचा तुकडा आढळलाय. हा किळसवाणा प्रकार समोर आलाय. रशिदा घोरी असं या महिला प्रवाशाचं नाव आहे. कर्जत रेल्वे स्थानकाच्या प्लॅटफॉर्म नंबर दोन वर असलेल्या बीके जैन या खाद्यपदार्थ विक्री करणाऱ्या स्टॉलवरून तिनं हा vada pav घेतलेला होता. पण पहिला घास घेताच वडापावमध्ये तिला साबणाचा तुकडा दिसलाय. याबाबत तिने रेल्वे सुरक्षा रक्षकांकडे आता तक्रार केली आहे. पण धक्कादायक बाब म्हणजे सुरक्षा रक्षकानं त्या महिलेच्या तक्रारीकडे सपशेल दुर्लक्ष केलं असल्याचं देखील बघायला मिळालेलं आहे.